वर्तकनगर परिसरातील नागरिकांना 48 तासाच्या आत घरं आणि दुकानं खाली करण्याच्या नोटिसा महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्यानंतर या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. दिवाळी आणि नवरात्र तोंडावर आलं आहे, त्यामुळे अशा वेळेस व्यवसाय सोडून कुठे जाणार असा सवाल आता नागरिक करत आहेत. महानगरपालिकेने या ठिकाणच्या नागरिकांना विश्वासात घ्यावं, पुनर्विकास प्रकल्प नेमका काय असणार आहे या संदर्भात सखोल माहिती द्यावी, त्यांची एक बैठक घ्यावी आणि त्यानंतर योग्य प्रकारे या ठिकाणच्या नागरिकांना आपापली घरं सोडण्यास सांगावं अशी मागणी या निमित्ताने श्री संदीप पाचंगे यांनी केली आहे. या ठिकाणचे नागरिक हे मध्यमवर्गीय नागरिक आहेत. यांची छोटी छोटी दुकानं या ठिकाणी आहेत. दिवाळी आणि नवरात्र आलेला असताना त्यांना आपापली घरं रिकामी करण्याच्या नोटिसा देणं योग्य नाही. वर्तकनगर परिसरामध्येच अनेक प्रकल्प या ठिकाणी रखडलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना अनेक वेळेस भाडं मिळत नाही. या सगळ्या प्रश्नांची उकल करावी, नंतरच घरं रिकामी करण्याच्या नोटिसा द्याव्यात अशी मागणी देखील श्री संदीप पाचंगे यांनी केली.
महापालिका कर्मचारी, विकासक आणि काही लोकप्रतिनिधी या लोकांची फसवणूक करतायत. यांना नक्की प्रोजेक्ट काय हे सांगितलंच जात नाहीये. म्हणून आज आम्ही सर्वांनी या सर्व दुकानदारांनी वर्तक नाक्यावरील सर्व दुकानदार आज त्यांनी बंद पाळला होता. तो दुकान देखील बंद होती. आज सगळे रहिवासी देखील खाली उतरले होते. पोलीस स्टेशननी देखील आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी देखील सगळ्यांना सांगितलेलं आहे की पोलीससुद्धा या संदर्भात महापालिकेला पत्र येणार आहेत आणि या सगळ्या कारवाया होत असताना कुठेतरी प्रोसिजर फॉलो करावी, नियमानुसार सगळं करावं. आमचा कोणाचाही पुनर्विकासाला विरोध नाहीये, मात्र तिथल्या रहिवाशांना, स्थानिकांना विश्वासात न घेता जर तुम्ही हा पुनर्विकास प्रकल्प राबवाल तर आम्ही कोणीही घरं खाली करणार नाही.
न मीटिंग करता आम्हाला हे सगळं लेटर पाठवलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला म्हाडानी पाठवलं आहे का, तर त्यांच्याकडे काही लेटर नव्हतं. त्या दिवशी रात्री आले ते आय कार्डही आम्हाला दाखवत नव्हते की म्हाडाचा I card आहे का. आमची दुकानं म्हाडाची आहे तर हे नोटीस म्हाडातर्फे आम्हाला असायला पाहिजे, पण हे TMCचे माणसं होती काही, त्यांनी आम्हाला ही नोटीस दिली. काही काही लोकांनी घेतलीच नाही ही नोटीस. आणि त्यांनी आमचा जर विकास करायचा असेल तर आम्हाला विश्वासात घ्यावं, आमच्याबरोबर मीटिंग करावी, महानगरपालिकांनी बी आमच्याबरोबर मीटिंग करावी आणि आम्हाला सांगावं काय आम्हाला देणार आहे, आम्हाला कुठे शिफ्ट करणार आहे आणि आम्हाला हे किती वर्षांनी प्रोजेक्ट पूर्ण होणार आहे, किती वेळ लागणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.